नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय घेतला आहे, अनुकूल आणि प्रतिकूल कर्म. आपल्याला ऐकून माहिती असतं की कर्माची अनुकूलता काय आणि प्रतिकूलता काय. अनुकूल असणं म्हणजे आपल्या अपेक्षेप्रमाणे जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी व्यवस्थित घडत जाणं, काही समस्या न येणं, मनासारखं सगळं होत जाणं, जीवनात समस्या न येणं. आणि प्रतिकूल म्हणजे समस्या, म्हणजे आपण एखादं कर्म करायला जातो, नेमकं काहीतरी अडथळा येतो आणि आपलं ते काम होत नाही, आपल्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडत नाहीत, सारखा काहीतरी व्यत्यय, काहीतरी त्रास, तो मानसिक असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, अनेक आपण हे वेगवेगळे विषय जीवनात अनुभवत असतो. मग आता ही प्रतिकूलता आणि अनुकूलता हे कर्माचे दोन प्रकार आहेत की काय, आपण हे आज समजून घेऊया. आपण असं बोलताना म्हणत असतो की अनुकूल कर्म आणि प्रतिकूल कर्म, परंतु कर्म हे कर्म आहे. अनुकूलता आणि प्रतिकूलता ही कशावर अवलंबून आहे? तर वंदनीय दादांनी हा विषय खूप छान सांगितलेला आहे. त्यांनी काय सांगितलं की कर्म हे शंभर टक्के परमेश्वर शुद्ध स्वरूपाचं प्रत्येक जन्मात माणसाला देऊन पाठवतो, परंतु ते देहाशी एकरूप होताना देहात जर का कमतरता असेल तर ते देहाशी एकरूप होऊ शकत नाही आणि एकरूप न होणं ह्यालाच आपण अडचण म्हणतो. एखादी अपेक्षा करून आपण एखादं काम करायला जातो, परंतु आपल्याला यश मिळत नाही, मनासारखं घडत नाही, सारख्या काहीतरी समस्या, ही जी सगळी कारणं आहेत ती देहातील कमतरतेशी त्याचा हितसंबंध आहे असं सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की जन्माला येण्या अगोदर काय अवस्था होती, आत्मा अधिक कर्म. जन्माला आल्यानंतर मातृपितृ इतरेजन आणि देवाधिक असे तीन आगतिक ऋणानुबंध आपल्याला येऊन चिकटतात, कारण जन्माला येण्याकरता आईवडिलांची गरज आहे. तो पहिला मातृपितृ ऋणानुबंध, आणि मग आईची बहीण, वडिलांचा भाऊ, आईचा भाऊ, वडिलांची बहीण, आत्या, मामा, काका हे सगळे इतरेजन आणि आपल्या अगोदर जन्माला आलेली आपली भावंड हे इतरेजन ऋणानुबंध. आणि मग देवाधिक, ज्या वंशात जन्माला आलो असतो त्या वंशातील देवदेवता, म्हणजे मातृपितृ इतरेजन आणि देवाधिक असे तीन आगतिक ऋणानुबंध आपल्याला नकळतपणे येऊन चिकटतात आपण जन्माला आलो म्हणून. जन्माला यायचं कारण काय होतं? कर्ममुक्त होणं, म्हणजे कर्मशून्य करायचं आहे. कर्म संपवल्याखेरीज आपल्याला मुक्ती, मोक्ष हा प्राप्त होणार नाही. मग आता जी कमतरता आहे ती कमतरता म्हणजे काय, तर जो ऋणानुबंध आहे त्याची वलय आपल्या भोवती कर्मवलयाच्याही आत धारण झालेली असतात.
म्हणून वंदनीय दादाने सांगितलं आहे की कर्मात राजयोग आहे परंतु देहाच्या ठिकाणी दारिद्र्य आहे. म्हणजे काय? आपल्याला एकदम कन्फ्यूज होतं, अरे म्हणजे काय नक्की राजयोग आहे आणि देहात दारिद्र्य म्हणजे काय? तर देहामधली जी काही कमतरता आहे त्या कमतरतेमुळे कर्म देहाशी एकरूप होत नाही. म्हणून कर्मात जरी एखादी गोष्ट अनुकूलता असली तरी देहातील कमतरतेमुळे प्रतिकूलता निर्माण होते. म्हणजे थोडक्यात काय, देहाला अविकसित अवस्था आहे, जे देहाची अविकसितता. मग आपल्याला आता देह म्हणजे काय तो आपल्याला थोडा विषय आपण समजून घेतलेला आहे. देह हा पंचतत्वांनी युक्त आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश आपल्याला माहिती आहे. त्याचं एक प्रमाण आहे. ते प्रमाण जर का विसंगत झालं तर शारीरिक आधिव्याधी निर्माण होऊ शकतात. त्याच्यानंतर देहाच्या ठिकाणी पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचप्राणकोश, बुद्धी, मन, चित्त आणि अहंकार अशी एकोणीस माध्यमं आहेत. आणि पंचप्राणकोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, ह्या कोशांच्या ठिकाणी दोष आहेत. म्हणजे देहाची ती कमतरता आहे, त्यामुळे कर्म देहाशी एकरूप होऊ शकत नाही आहे. म्हणजे कोशांमध्ये असलेले दोष ऋणानुबंध परत्वे जे धारण झालेले आहेत वंशपरंपरेत ते दोष, त्यामुळे कर्म देहाशी एकरूप होऊ शकत नाही. मग आता हे निर्माण का झाले? आता लगेच पुढला प्रश्न, असे कसे काय निर्माण झाले, कोणी केले? मी तरी जन्माला आल्यापासून कुणाचं काही वाईट केलेलं नाही आहे. जन्म हा पहिला आहे का? खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. आपल्याला माहिती नाही गत जन्मात आपण काय केलं आहे, किती जन्म झालेत, कुठले कुठले ऋणानुबंध निर्माण झाले, ते कुठले आपल्याला आत्ता ह्या जन्मात वाट्याला आलेले आहेत. संचित आणि प्रारब्ध आपण समजून घेतला आहे थोडा विषय ह्या अगोदरच्या एपिसोडमध्ये. आपण संचितातून प्रारब्ध घेऊन येतो आणि ह्या प्रारब्धामधून हे जीवन व्यतीत होत असतं आणि ते जे काय कर्म आहे म्हणजेच हा देह, म्हणजे देहाची जी कमतरता आहे ती आपल्याला भोगावी लागते. मग ती का निर्माण झाली तो विषय आता आपण समजून घेऊया. वंदनीय दादांनी खूप व्यवस्थित हा विषय सांगितलेला आहे की परमेश्वर म्हणे काय करतो, प्रत्येकाला शंभर टक्के शुद्ध स्वरूपाचं कर्म देऊन पाठवतो, परंतु त्याचा वापर कसा करायचा हे जर का कळालं नाही तर मग त्याच्यामध्ये दोषाची धारणा होते आणि मग कमतरता म्हणजे कोशांमधले दोष, ऋणानुबंध परत्वे निर्माण झालेली अवस्था, ह्या सगळ्याची कारणं जे काही परिपूर्ण शुद्ध स्वरूपातलं जे काही कर्म परमेश्वर देऊन पाठवतो त्याचा वापर नीटनेटका केला नाही म्हणून. त्याच्यासाठी ते एक उदाहरण देतात.
एक शंभर रुपयाची नोट आहे. एक सज्जन प्रामाणिक मनुष्य त्या शंभर रुपयाचा विनियोग तो प्रपंचासाठी करेल, मुलांसाठी करेल, संसारासाठी करेल, भाजी आणेल, फळं आणेल, म्हणजे थोडक्यात कुटुंब चालवण्यासाठी त्याचा विनियोग तो व्यवस्थित करेल. परंतु समजा एखादा व्यसनी मनुष्य असेल तर तो त्या शंभर रुपयाच्या नोटेचा वापर कसा करेल? तो व्यसनात ते पैसे उडवून टाकणार. असंच हे कर्म आहे. परमेश्वर जे काही कर्म देऊन पाठवतो त्याचा वापर, त्या कर्माचा विनियोग प्रामाणिकपणे समजून घेऊन जर का केला तर त्याच्यातून दोषाची निर्मिती होत नाही. परंतु जर का आपण हव्यास, इच्छा, वासना, मोह ह्याला बळी पडून जर का त्याचा वापर आपण चुकीच्या पद्धतीने केला तर दोषाची निर्मिती होती. मग ते दोष नकळतपणे ह्या कोशांमध्ये, कारण जन्म एकच नाही आहे, मग पुढल्या जन्मामध्ये कोशांमध्ये ते दोष आणि जे काही ऋणानुबंध निर्माण केलेले आहेत गतजन्मात ते ह्या जन्मामध्ये फेडण्याकरता, ती अवस्था किंवा तसा अनुभव देण्याकरता नकळतपणे ते ऋणानुबंध आपल्या भोवती वलय म्हणून वलय स्वरूपामध्ये आलेले असतात. जे काही शंभर टक्के कर्म परमेश्वराने ह्या जन्मात आपल्याला दिलेलं आहे त्याचा वापर ऋणानुबंधांमुळे, देहातील दोषांमुळे म्हणजे देहातील कमतरतेमुळे परिपूर्ण होत नाही, म्हणून तो शिल्लक राहतो. म्हणजे जो शिल्लक राहिलेला आहे तो परत पुढील जन्मासाठी, असं हे जन्मोजन्मी चालू असतं. हे खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. म्हणजे वंदनीय दादाने जी काही ओंकार साधना सिद्ध केली ते साधनेमागचा विषय हाच आहे की साधना केल्यानंतर आपल्यामधील जे दोष आहेत त्याचं निर्मूलन व्हावं, त्या दोषातून आपली मुक्तता व्हावी, कर्मदेहाशी एकरूप व्हावं आणि कर्मशून्य व्हावं, जेणेकरून जन्म कमी होतील आणि मग पुढली अवस्था जी काही आपल्याला पाहिजे ती प्राप्त व्हावी. आपल्या भोवती पहिल्यांदा ऋणानुबंधांची वलय असतात आणि त्याच्या बाहेर कर्मवलय आहे. त्या कर्मवलयातील विषय आपल्याकडे धारण होताना ऋणानुबंधाचं जे काही वलय आहे ते त्याला अडवतं, म्हणजे ते कर्म आपल्याशी एकरूप होऊ शकत नाही, देहाशी एकरूप होऊ शकत नाही. त्यामुळे जी अवस्था निर्माण होईल त्याला आपण दुःख म्हणतो. किती प्रयत्न केले तरी अपयश येत आहे, मग असं का व्हावं? त्याचा हा सगळा विषय वंदनीय दादांनी सांगितला की जेणेकरून मग आता जी काही ओंकार साधना सिद्ध केली आहे म्हणजे सद्गुरू कृपा ही नक्की काय काम करते. ज्यावेळेला आपण ओंकार साधना सुरू करतो त्यावेळेला गुरुकृपेचं वलय आपल्या भोवती या सगळ्या वलयांच्या आत धारण होतं, म्हणजे धारण व्हायला सुरुवात होती. आणि जसजशी आपली साधना नीट आपण समजून घेऊन करू तसं ते गुरुकृपेचं वलय हे प्रखर होतं.
आणि मग ऋणानुबंध जे आहेत, ज्याच्यामुळे कर्मदेहाशी एकरूप होत नाही आहे, त्याच्यात शिथिलता येते आणि कर्मदेहाशी एकरूप होऊ लागतं आणि मग आपल्याला काम झाल्याचा अनुभव येतो. मग आपण म्हणतो सद्गुरूंच्या कृपेने माझं काम झालं, आम्ही किती प्रयत्न करत होतो, कुठं कुठं गेलो, परंतु काही झालं नाही, परंतु सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादानं आता सगळं व्यवस्थित चालू आहे, जो काय प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. म्हणजे गुरुकृपेचं वलय हे किती महत्त्वाचं आहे. आणि कर्म म्हणजे कर्मामध्ये काय आहे, कर्मामध्ये अनुकूलता आहे, परंतु ऋणानुबंध ती अनुकूलता आपल्याला अनुभव देत नाही. म्हणून वंदनीय दादाने जी ओंकार साधना सिद्ध केली त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी वंशविमोचन सिद्ध केलं. आपण ज्या वंशात जन्माला आलेलो आहोत त्याच्यातील सात पिढ्यांना आपण नकळतपणे जोडले जातो. आपल्या अलीकडच्या पिढ्यांनी काय काय केले, काय ऋणानुबंध केले, काय कर्म केलं आपल्याला काही माहिती नाही, परंतु त्या वंशात जन्माला आल्यामुळे ते नकळतपणे आपल्याला जोडले जातात. त्यामुळे त्याच्यातून मुक्तता करण्याकरता वंशविमोचन, की जेणेकरून आपण आता सद्गुरूंच्या चरणाशी गेलो आहे, त्यांनी सांगितलेली सेवा आपण करणार आहे, म्हणजे ओंकार साधना करणार आहे, तर ओंकार साधना करताना वंशातील कुठली आडकाठी येऊ नये म्हणून वंशविमोचन पहिल्यांदा त्यांनी सिद्ध केलं, की जेणेकरून त्यांच्या ऋणातून आपली सुटका व्हावी. आणि मग कर्मविमोचन. मग कर्मात जे काही दोष आहेत, गतजन्मात ज्ञान अज्ञानाने केलेली पातक प्रमाद, नकळतपणे कोशामध्ये ते दोष धारण झालेले आहेत, म्हणजे देहाच्या ठिकाणी कमतरता निर्माण झालेली आहे. तो देह जर का ओंकार साधनेनं हळूहळू शुद्ध व्हायला लागला तर अनुकूलता वाढायला लागते. म्हणजे कर्मविमोचन, वंशविमोचन आणि मग ऋणमोचन. हे जे काही ऋणानुबंध आहेत, आपण ज्ञान अज्ञानाने कुणाबरोबर हेवे दावे देणी घेणी केलेली आहेत, ती अपूर्ण आहेत, आपल्यामुळे कुणाला तरी नुकसान झालेलं आहे, असे कुठल्या तरी जन्मात घडलेले प्रसंग, परमेश्वराचं सगळीकडे लक्ष असतं, ज्याचा त्याचा ऋणानुबंध त्याच्याकडे तो व्यवस्थित पाठवत असतो. मग तो आपल्याला ह्या जन्मात नकळतपणे पिडत असतो, ती कमतरता म्हणून देहाच्या ठिकाणी असते. म्हणजे परमेश्वराचं कार्य किती व्यवस्थित चालू आहे हे लक्षात येतं. मग इथं सद्गुरू हे मध्यस्थाची भूमिका करतात की आज हा जो देह आहे, आज मी सद्गुरूंना शरण गेलेलो आहे, परंतु मला माहिती नाही की ह्याच्या अगोदरच्या जन्मात मी काय काय करून ठेवलं आहे, काहीतरी केलेलं आहे म्हणून तर जन्म प्राप्त झालेला आहे. पण ह्याच्या पलीकडे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, जो सद्गुरूंना माहिती आहे, मला माहिती नाही आहे, तो हा की जन्मच का? मग हा प्रश्न पडायला पाहिजे, पण तो पडत नाही. का? कारण ऋणानुबंधात मी अडकलेलो आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती कर्म, वंश यांच्या ऋणात नकळतपणे अडकलेला असतो.
त्यामुळे मी कोण, मी कुठून आलोय, कुठं जायचंय, जीवन जगतोय म्हणजे काय, तो परमेश्वर तो आहे नक्की कसा, हे प्रश्न पडत नाहीत. मग हे पडायला पाहिजेत. ते कधी पडतील? देह परिपूर्ण शुद्ध झाल्यावर. म्हणून वंदनीय दादाने जी ओंकार साधना सिद्ध केली त्याच्या मागचा हाच विषय आहे की साधना करायला लागल्यानंतर पहिल्यांदा वंशातून मुक्तता, मग कर्मातून मुक्तता आणि मग ऋणातून मुक्तता, की मग हा देह परिपूर्ण विकसित व्हायला लागतो, परिपूर्ण शुद्ध व्हायला लागतो. म्हणजे हळूहळू टप्प्याटप्प्यानं एकोणीस माध्यमं आहेत ती हळूहळू शुद्ध व्हायला लागतात. आणि मग त्याच्यातलं जे काही बॅलन्सिंग आहे, म्हणजे पंचतत्वात्मक देहातलं या स्थूल देहातील पाचही तत्वांमध्ये बॅलन्सिंग व्हायला लागतं. आणि असं करत करत हा देह परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर मग आतमध्ये प्रश्नाची निर्मिती होती की मी नक्की कोण आहे, आणि ती व्हायलाच पाहिजे, कारण तो विषय आपल्याला मोक्ष ह्या अवस्थेकडे घेऊन जातो. म्हणजे परमेश्वराने सृष्टीची निर्मिती जी केली त्याच्या मागचं कारण आपण मागच्या भागामध्ये समजून घेतलं आहे की हा जो आपल्याला स्थूल देह परमेश्वराने न मागता दिलेला आहे त्याच्यामध्ये जी इंद्रियवादी संपत्ती आहे त्या इंद्रियांनी म्हणजे त्या सेन्स ऑर्गन्सनी निर्माण झालेल्या जगाचा अनुभव घ्यायचा आहे. किती विविधता आहे, म्हणजे तो परमेश्वर, तो विश्वविधाता, तो असा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तो व्यक्त झालेला आहे. तो प्रत्यक्षात अव्यक्त आहे, परंतु सारी सृष्टी म्हणून तो व्यक्त झालेला आहे. त्याचा अनुभव घ्यायचा आहे. मग त्याला अनुभवण्याकरता माध्यमाची गरज आहे. ते माध्यम म्हणजेच हा स्थूल देह आहे की जेणेकरून ह्या देहाच्या माध्यमातून निर्माण झालेल्या सृष्टीचा अनुभव घ्यायचा, त्याचे आभार मानायचे आणि स्वतःचा शोध घ्यायचा. मग तेव्हा कळतं की तोच आत आहे, मी नाहीच आहे. मी म्हणजे देहाला मी म्हणणारा कोण आहे? तो अहंकार आहे. मग तो नाहीसा होतो आणि मग आत शिल्लक कोण राहतो? तोच परमेश्वर आहे, तोच ईश्वर आहे, तेच ब्रह्म आहे. इतका सरळ साधा सोपा त्याचा विषय आहे, म्हणजे सृष्टीकर्त्याचा. परंतु आपण अज्ञानानं जे काही कर्म देऊन पाठवलेलं आहे त्याचा आपण नको असलेल्या ठिकाणी वापर करतो अज्ञानाने, हव्यास, मोह, आणि त्यामुळे नकळतपणे ह्या मायाजाळात आपण अडकतो. मग त्याच्यातून सोडवण्याकरता सद्गुरू आलेले असतात आणि ते सोडवतात म्हणजे नुसतं काहीतरी तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल माझ्या आशीर्वादाने, इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याकरता आशीर्वाद देऊन काही उपयोगाचं नाही आहे. इच्छा अपेक्षा निर्माणच का होत आहेत आणि कर्म देहाशी एकरूप का होत नाही आहे, त्याच्याकरता साधन सिद्ध करावं लागतं. म्हणजे काही ओंकार साधना वंदनीय दादाने सिद्ध केली त्याच्या मागं सगळ्यात आणि हा विषय सांगितला आहे म्हणून आपण सगळे पुनरपी जननम पुनरपी मरणम ह्या संसार चक्रामध्ये अडकून घेतलेले आपण सगळ्यांनी. म्हणून सद्गुरू जे काही येतात आणि आपल्याला ज्ञानी करतात, जे काही साधना शिकवतात, जेणेकरून त्याच्या माध्यमातून आपली आंतरिक अवस्था जी काही ब्रह्म म्हणून आहे, आत्मा म्हणून आहे, जीव हा अज्ञानी आहे, त्याला शिव करायचं आहे. मग जीवा शिवाचं ऐक्यत्व कधी निर्माण होईल? देहशुद्ध झाल्यानंतर. म्हणून ओंकार साधना की जेणेकरून ती शक्ती देहाच्या ठिकाणी धारण झाल्यानंतर परिपूर्ण विकसित अवस्था ही प्राप्त होती. आणि मग नराची नारायण अवस्था ती का प्राप्त होत नाही आहे असाच विचार करून वंदनीय दादांनी ओंकार साधना सिद्ध केली. ती खरं म्हणजे सहज सुलभ आहे. सगळीकडे जर का परमेश्वर आहे, सहज जग हे मुक्त स्थिती म्हटलेलं आहे पंतांनी. खरं म्हणजे सहज आहे, परंतु ते भयंकर अवघड होऊन बसलेलं आहे. ह्याच्या मागचं कारण अज्ञान आहे. आपण ह्या मायाजाळामध्ये अडकवून घेतलं स्वतःला, मग त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून ही ओंकार साधना आहे. मग आता जो आज आजचा जो विषय आहे कर्माची अनुकूलता आणि प्रतिकूलता, म्हणजे कर्म ही दोन प्रकारची नाही आहेत. कर्म हे कर्मच आहे आणि ते परिपूर्ण शुद्ध असतं, परंतु कमतरता देहाच्या ठिकाणी आहे म्हणून ते कर्म देहाशी एकरूप होऊ शकत नाही, म्हणून जीवनात अडीअडचणी येतात. म्हणजे आपल्या आता लक्षात आलं की कर्म हे कर्मच आहे, अनुकूल आणि प्रतिकूल असा आपण शब्द वापरतो, परंतु देहाशी एकरूप न होणं हे त्याचं कारण आहे. मग आता आपण जर का साधना करू लागलो तर नकळतपणे ते देहाशी एकरूप होणार आहे. मग कर्मपरत्वे जीवन व्यतीत होणं हे क्रमप्राप्त आहे, परंतु ते जीवन व्यतीत होत असताना जीवनाची सार्थकता, जन्माची सार्थकता म्हणजे काय हे विषय आपल्याला कळावेत, ते समजून घेण्याची इच्छा निर्माण व्हावी म्हणून सांगण्याचा हा खटाटोप. तर असाच आपण आणखीन पुढे विषय घेत जाऊया. नमस्कार.